नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सर्वांचं शेतकरी मित्रांचं स्वागत आहे. आज मी जोंधळ्याचं खळं करायला सुरू केलेलं आहे. हे जोंधळ्याचं खळं करायचं मित्रांनो आपल्याला. मित्रांनो, हे मशीनचे मालक आहेत.
तर बघा, नमस्कार मित्रांनो, हे अ, मी ज्वारी काढायला आलो इथं मशीन घेऊन. माझी स्वतःची मशीन आहे. ही मशीन आहे, छोटी मशीन आहे, पण मशीन एवढं ज्वारी एकदम क्लिअर काढते, कचरा येत नाही काही, अ, म- म्हणजे खराब काय येत नाही. आणि अ, पन्नास रुपयाला कट्टा काढतो मी, पन्नास रुपयाला, फक्त पन्नास रुपये.
हं.
सोयाबीन शंभर रुपये आणि अ, तुमचा गहू म्हटलं तर गहू दीडशे रुपये कट्टा. आणि अ, तूर आहे ती अख्खी तूर म्हणजे तुराट्यासहित तूर काढतो अडीचशे रुपये. नंबर एक आहे. आणि हा शेतकरी अल्पभूधारक शेतकरी आहे, त्याला सबस्क्राईब करा, अ, बेल आयकॉनला क्लिक करा. आणि त्यांचं प्रेमाने यांनी मला बोलवलं की मला असं नाही की मला म्हणजे अ, एवढंच पाहिजे तेवढंच पाहिजे, मी म्हणत नाही कधी कोणाला म्हणत नाही. त्यांनी पण शेतकरी, तो छोटासा शेतकरी हा. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.